हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आताच माझी आंघोळ झाली, चहा झाला आहे. आता आहे ना मी पार्लर आवरते. आता आहे ना 9 वाजत आले. पहिले पार्लर आवरून घेते. पार्लरमध्ये लय पसारा इकडं गजरेन ते पडले कालचं. तर मी ना आता पार्लर आवरून घेते एकदा, कारण रक्षाबंधनचे कस्टमर कालपासूनच चालू झाले, तर कस्टमर सकाळपासूनच चालू होऊन जाते. त्याच्यामुळे मी आता पार्लर आवरून ठेवते सगळं व्यवस्थित.
काल गर्दी होती पार्लरमध्ये आणि शूटला गेलो 4 वाजता, ते 4, 4:15ला.
गजरेन ते
सगळं तसंच ठेवलं मग, कारण कस्टमर चालू, सगळंच गर्दी.
तरी रात्री तो काही आवरलं म्हणून, नाही तर आता लय पसारा असतो.
हां, रात्री आवरलं काही, रात्री काही आवरलं. आत्ता सकाळी सेटन ते ठेवून दिले मी. येता जाता आवरून घेतलं थोडं थोडं. गेली बॅगवर चढली बरं का, नका लावून बॅगला त्या. बाय ये बाय ये बाय.
हल्लं मम्मी.
का ग? हां.
इथलं सामान ते बॅगमध्ये ठेवावं. मी ब्लाऊज शिवते आणि परी अशी येऊन बसली लगेच मशीनवर. मम्मीने डायरेक्ट मशीनच बंद करून टाकली.
मध्ये घाली पाय हात त्याच्यात शेपूट मशीन खाली. हां.
चल परे, आपल्याला मेकअपची बॅग भरायची.
काय करायचं? हां, काय करायचं?
चल, आपल्याला मेकअपची बॅग भरायची, उद्या मेकअपला जायचंय.
उद्या मेकअपला जायचं आपल्याला, चला.
चल चल लवकर.
चला, आपल्याला जायचं शिर्डीला मेकअपला, चला.
चल, तुला यायचं का?
साईबाबांच्या दर्शनाला यायचं तुला?
तुला यायचं का?
तुला यायचं दर्शनाला साईबाबांच्या? तिथं सोडून येऊ आम्ही तुला, चल.
हम्म.
तेच सोडून येऊ. मस्त पेढे खायचे तिथं, प्रसाद खायचा, लाडू लाडू प्रसाद.
तिथले कुत्रे किती हुशार आहे.
काळ्या काळ्या आलाच नाही बाई रात्री त्या गाडी खाली, काय माहिती कोणतं मांजर होतं.
परा. असं बसायचं आहे का? बसा. इकडे ना मी आता करत होते मम्मीची साडी ड्रेपिंग. तर म्हणजे माझी प्रॅक्टिस पण होण्यासाठी ना मी मम्मीच्या ना रोज 1-2 साड्या ना सगळे ड्रेपिंग करून ठेवते, कारण प्रॅक्टिस लय महत्त्वाची आहे त्याची. त्याच्यामुळं नंतर जर मध्ये गॅप गेला ना तर ते विसरून पण जातं. त्याच्यामुळे ना मी आता व्यवस्थित मस्त साड्या ना ड्रेपिंग करून ठेवते. तर मला खूप कमेंट होते की ना का बरं ड्रेपिंग करते तू, साड्या कशासाठी करायच्या असत्या. तर अशी साडी ना ड्रेपिंग करून जर ठेवली ना तर आपल्याला कुठं कार्यक्रमाला काही अर्जंट काम असल्यानंतर आपण ती साडी ना लगेच घालू शकतो. आणि इकडे ना मी मम्मीला ना जे ब्लाऊजचे अस्तर राहतं ना ते ना चिटकून देत होते, कारण मम्मीला ना मग ब्लाऊज शिवायला ना म्हणजे इझी जातं एकदम, कारण ते चिटकवलेलं असतं, तिथं टिपा मारायचं, तेवढा ताण वाचून जातो. तेवढ्या वेळात ते ना भरपूर असा ब्लाऊज शिवून होतो. आणि मला ना कमेंट होत्या की ना तुम्ही ब्लाऊजचे किती पैसे घेता असं, तर मम्मी ना अस्तरच्या ब्लाऊजचे ना 200 रुपये घेते आणि साध्या ब्लाऊजचे ना 100 घेते.
ते ब्रश पण क्लीन करून किती, ब्रश क्लीन कर. रिकाम्या वेळेत हे कामं करायचे बाबड्या.
ब्लेंडर छान निघालं काल, एकदम मस्त क्लीन झालेलं. ती याच्यात होती, आयब्रो फिलरची डबी ना, पाऊचमध्ये होती.
इकडे ना चालू होती हेअर कलरचे कस्टमर, तर मम्मी आणि मी दोघी पण करतोय. तर जास्त कस्टमर असले फेशियल क्लीनअप तर मी एकटी करते किंवा मम्मी करते, पण आता कस्टमर नव्हते त्याच्यामुळे ना मम्मीनी आणि मी दोघींनी पण हेअर कलर केला. तर आम्ही ना हेअर कलर आहे ना पंचवटीचं यूज करतो, त्याच्यामध्ये ना भरपूर कलर राहतात. तर आम्ही ना सगळ्यात जास्त बरगंडी आणि ब्राऊनच इथं यूज होतो. त्याच्यानंतर हेअर वॉश केले, परत हेअर ड्राय केले कस्टमरचे. आता आहे ना 4 वाजले आणि मला आहे ना आता तूप बनवायचं आहे, साय साचली आता. तर मी ना आता तूप बनवून घेते, कारण आता सीझन चालू झालं आहे, अजून 2-3 दिवसांनी तर काहीच वेळ नाही भेटणार आम्हाला. तर एवढी साय साचली आहे. काय चालली हिची बुनबुन?
तिला आहे ना दूध काला द्यायचं आहे, पण थांब आता दूध गरम करून.
काय परे चहा ठेवायच्या वेळेसच.
हा दूध तापत ठेव ना एका बाजूने, दूध तापत ठेव.
हा
आलेच मी, थांब हे घेऊन
काय लागतं परीला? दूध काला खायचंय परीला, भूक लागली. परी इकडे एवढा पसारा पडलाय ना आमच्या बेडरूममध्ये, बापरे पसारा पडलाय, सगळं आवरायचंय आता. परीचं चालू आहे खेळायचं पण आणि झोपायचं पण. इतक्या तर खेळत होती ना, आता लगेच नाटकं पाहिजे तिची.
मस्त स्कार्फ
परे काय परे परी नाटकं नको करू आता, लय कुटाने
थोडे चालेल.
काय ना किती कुटाने उसवायचं मापावर केलं होतं माझ्या. लड्डू लड्डू थंडी मम्मीची साडी. मम्मीने इकडे आता ब्लाऊज शिवते. आज 2 ब्लाऊज शिवले मम्मीने, हा दुसरा ब्लाऊज आहे मम्मीचा. आमच्या इकडे सप्ताह बसलाय त्याच्यामुळे एवढा आवाज आहे सकाळपासून. आहे ना ग? तुला बाजारला कधी जायचंय?
आपण जाऊ ना संध्याकाळी, दादू येतो ना, जाऊ ना.
त्याला फोन कर ना मग.
थांब येईल तर बरोबर. माझं ब्लाऊज होत.
हे ब्लाऊज अर्जंट द्यायचे मम्मीला तरी आहे बाई. मम्मी पाहिन कशी वैताग देते,
परी करा.
परी नुसते वैताग देते असे जाऊ. आत्ता आमचे कस्टमर चालू होते वॅक्स आणि ते आयब्रो परीला दिल तर आम्ही बाहेर काढून मग हे परी
तीच गेली ती फिरायला, तिला लय फिरायची आवड आहे.
बापरे
अरे 15-20 मिनिटं.
हे बघ, हे बस नाही का असं पाय.
पाहिलं का? 15-20 मिनिटं झालं का गारका देऊन येते, 15-20 मिनिटं झालं की बाहेर गारका मारून येते. काय करून येते काय माहिती, पाहून येते बाहेर कसं काय वातावरण आहे.
अगं लय हा लय फिरायचं आहे.
वातावरण पाहून येते बाहेर कसं आहे.
तिने ना लय वैताग दिलाय आता.
आणि काळू आमचा काळू रात्रीपासून येईल नाही.
लय वैताग दिला हिने आता. इकडे दादू चालू आहे गाडी धुवायचं, पाणी आलेलं आहे. उद्या आम्हाला जायचं आहे शिर्डीला शूटसाठी, त्याच्यामुळे ना गाडी धुवून ठेवतोय. मोटर करू का चालू? आधी भिजून घे, मग शॅम्पू टाक तिच्यावरती. लय चिखलानी भरली ती पावसामुळं. आधीच भिजून ठेवायला पाहिजे होतं. परी मम्मीच्या चालू आहे कस्टमर. इकडे ना आमचा काळू आत्ताशी घरी आलाय. काल रात्री अशा टायमाला 8 वाजता आहे ना तो गेलेला होता. त्याच्या ना डायरेक्ट इथं आहे ना पायावरून गाडी गेली होती. गाडी खाली मांजर आहे का काय, डायरेक्ट हे घातलं. काहीतरी दिसलंय का त्याला इथं? तो बघतोय, काहीतरी दिसलंय त्याला मम्मी.
काय नाही दर, काय नाही दर, दूध पे, दर दूध पे.
हा ना, बी पाय डायरेक्ट एवढा सुजून गेलाय त्याचा.
किती सुचला त्याला, घरीच आता नसन येत नाही तर मग
हा ना, त्याच्यामुळं तो त्याला दूधच प्यायचं होतं, दूध का
दूध प्यायचं होतं त्याला, दूध काल नको म्हणतो.
बिचारा.
मग त्याला आहे ना घरीच यायचं होतं माहिती का दीदी. मी किती शोधलं दीदी दुपारी, एवढ्या मोठ्या गवतात गेलते मी, ते इतकं गवत वाढेल काँग्रेस, तिकडं पाहून आले सगळं.
इकडून इकडून
इतकं मोठं मोठं गवत आहे माहिती का मला.
दिवसभर आम्हाला करमलंच नाही, तो नव्हता तर.
वाट पाहत असेल मला कोणतरी घ्यायला येईन, मला कोणतरी शोधीन.
तो त्याला तो वाट पाहत असन किती
मग वाट पाहिली त्यानं किती का आपली माहिती आहे का. शेवटी आला बाई कुठून. म्हणलं ना लय भूक लागली. काय काळू इथं उघड्या, थांब मी उचलून घेते. काही नाही इथं. हां कुठं काय आहे? काही नाही पाय कुठं काय आहे?
बिचारा. दादू आता गोळी घेऊन येईल.
हा ना मेडिकलमधून गोळी आणायला.
तर परी झाली आज बरी आता.
हा ना आता परी झाली बरी आहे ना. आता काळूला असं झालं डायरेक्ट काल या टायमाला गेला, याच टायमाला आला तो.
गेल्या.
24 तास झाले त्याला माहिती आहे का.
मग
खूप चपून बरे.
किती कळत त्याला. काळू तुला बरं नाही व्हायचं दादा.
तू फक्त तोंड वर कर,
हा बाबड्या.
असं वरती केलं तरी चालेल.
थांब. काय कर, काय कर.
औषध घ्या.
येणारच नाही ते.
गेलं बरंचसं गेलं
गेलं मग
ते माहिती सगळं तोंडातून काढून
दादू.
नाही.
टाक.
मला आहे ना आता जेवण करायचंय. मम्मीने स्वयंपाक बनवला, पिठल्याची भाजी.
कॉलेज संपत आले, वया घेतली. कॉलेज संपत आले, वया घेतली.
हुशार आहे तू तेवढा, त्याच्यामुळं.
उकडून गेली.
काय पाहती तू ग?
पोळी ठेवायला काहीतरी.
एका याच्यावर ठेवून या पोळ्यानं.
सकाळच्या पोळ्या पण मग कसं आहे, तुपात गरम करते.